नमस्कार मंडळी, कशा सगळे? I hope सगळे छान असणार. तर माझ्या Pornima Chunarkar चॅनलला आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुरीच्या दाण्यांचे वडे बनवलेले आहेत, तर मी आपल्या सगळ्यांसोबत शेअर करते आहे की कसे बनवलेत ते. तर चला बघूयात. वडे बनवण्यासाठी लागणार आहे तुरीचे दाणे. तर हे आहेत तुरीचे दाणे. त्यासाठी लागणार आहे मिरची, लसूण आणि अद्रक याचा पेस्ट बनवून घ्यायचा आहे. आता तुरीच्या दाण्यांनाही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, एकदम बारीक करायचं नाही आहे. तुरीच्या दाण्यांचं वाटण हे खरपूस असायला हवं, तुम्ही बघू शकता. आता या वाटणमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे तांदळाचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये ॲड करायचा आहे. यामध्ये ॲड करायचं आहे हल्दी पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि एकत्र मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता मी पॅनमध्ये ऑइल गरम करायला ठेवलेलं आहे. ऑइल गरम झालेलं आहे. आता मी वडे बनवते आहे, तुम्ही बघू शकता. असे वडे तयार करून ते तेलात सोडायचे आहे. आणि वडे छान शिजवायचे आहे, त्यांना छान डीप फ्राय करायचं आहे. बघा, तुम्ही बघू शकताय आता वडे पूर्णपणे शिजून तयार झालेले आहेत. तर मी त्यांना काढून घेते आहे. माझ्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वडे बनवून रेडी झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर मंडळी, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा घरी ट्राय करा. Bye bye.